गळ्यात राज्य सरकारचे ID card आणि तोंडावर सरकारी अधिकारी असल्याचा आव आणून दुकानदारांना धमकावणाऱ्या टोळीचा उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. किराणा स्टोअरवर सरकारी तपासणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या या टोळीची शक्कल एका सतर्क दुकानदाराने हाणून पाडली आणि पोलिसांच्या वेगवान कारवाईने चारही आरोपी गजाआड झाले आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 3 मधील किशन किराणा स्टोअरमध्ये दोन पुरुष आणि दोन महिलांनी गळ्यात राज्य सरकारचे आयडेंटिटी कार्ड घालून प्रवेश केला. दुकानाची तपासणी करायची आहे असे सांगत त्यांनी दुकानदाराला गोंधळात टाकले. मात्र त्यांची खरी योजना दुकानदाराची तपासणी करण्याऐवजी खंडणी वसूल करण्याची होती. त्यांनी दुकानदाराला धाकात सांगितले, तपासणी टाळायची असल्यास 2 लाख रुपये द्यावे लागतील. या प्रकरणात पोलिसांनी वैभव बागडे, संतोष पारकर, शुभदा विचारे आणि शिल्पा पालांडे या चारही आरोपींना अटक केली आहे. या टोळीच्या अन्य कारवायांचा शोध घेतला जात आहे. त्यांना कडक शिक्षा होईल यासाठी प्रयत्न मात्र प्रयत्नशील आहे. अशा प्रकारच्या फसवणूक प्रकरणामध्ये नागरिकांनी सतर्क राहावे असे पोलिसांनी शहर व्यापाऱ्यांना सावधानतेचे आवाहन केले आहे. उल्हासनगरमध्ये अशा प्रकारचे फसवणुकीचे प्रकार होऊ नयेत यासाठी पोलिसांनी सर्व व्यापाऱ्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारी तपासणीच्या नावाखाली कोणत्याही स्वरूपाची धमकी किंवा फसवणूक स्वीकारली जाऊ शकत नाही. शंकर आवताडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
काल रात्री 6 वाजण्याच्या सुमारास दोन महिला आणि दोन पुरुष एका उल्हासनगर स्टेशन येथील एका दुकानामध्ये गेले आणि दुकानामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही सरकारी नोकर आहोत अशाने त्याच्या गळ्यामध्ये सरकारी कार्ड होतं. हे दाखवून त्यांनी आम्ही तुमच्या दुकानावरती कारवाई करतो असे सांगून त्यांना 1.5 लाख रुपयाची मागणी केली. त्या मागणीच्या आधारावर त्या व्यापाऱ्याच्या तक्रारीनुसार आपण चार लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना अटक केलेली आहे. त्यांना पोलीस कस्टडी रिमांड दोघांची घेतलेली.
तर पण का कारवाई करण्यात आली त्यांच्यावरती? का नाही?
त्यांनी ते सरकारी नोकर असं म्हणून त्यांनी खंडणीची मागणी केली होती. त्या खंडणीच्या अनुसार त्या खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झालेला आहे.
तर यांच्या विरोधात कुठे अजून गुन्हे दाखल आहेत का?
सारंग थोरात यांनी व्यक्त केली आहे.
सध्या त्याचा रेकॉर्ड चेक करून पुढील तपास करणं सुरू आहे.
कृष्णा महाले, उल्हासनगर.